भारत हा विविध संस्कृती, धर्म आणि परंपरांचा देश आहे. भारतीय वारशाच्या सर्वात महत्त्वाच्या पैलूपैकी एक म्हणजे मंदिरे, जी केवळ आध्यात्मिक केंद्रेच नाही तर अफाट संपत्तीचे भांडार देखील आहे. येथे आम्ही भारतातील टॉप टेन सर्वात श्रीमंत मंदिरे शोधणार आहोत, जी त्यांच्या भव्यता, ऐतिहासिक महत्त्व आणि धार्मिक महत्त्व यासाठी प्रसिद्ध आहे. चला तर मग सुरुवात करूया.
जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी आयकॉनवर क्लिक करून आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट रहा.
नंबर दहा, मीनाक्षी मंदिर. मीनाक्षी मंदिर तामिळनाडूच्या मदुराई जिल्ह्यात आहे. हे मंदिर देवी मीनाक्षी, पार्वतीचे एक रूप आणि तिचे पती सुंदरेश्वर, शिवाचे रूप यांना समर्पित आहे. या मंदिराला भाविकांकडून मोठ्या प्रमाणात देणगी मिळते. या संपत्तीमध्ये सोने, चांदी आणि मौल्यवान दगडांचा समावेश आहे. भारतातील या मंदिराची एकूण संपत्ती सहा कोटी रुपये आहे. नंबर नऊ, सोमनाथ मंदिर. सोमनाथ मंदिर गुजरातच्या प्रभास पाटणमध्ये आहे. हे ठिकाण जुनागडपासून पंच्याण्णव किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर भगवान शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. या मंदिराला भक्तांकडून भरीव देणगी मिळते, ज्यामुळे या मंदिराची संपत्ती वाढत आहे. सोमनाथ मंदिराची एकूण संपत्ती शंभर कोटी रुपये आहे. नंबर आठ, श्री सिद्धिविनायक मंदिर. श्री सिद्धिविनायक मंदिर भगवान गणेशाला समर्पित आहे. हे मंदिर मुंबईतील प्रभादेवी परिसरात आहे. हे मूळतः एकोणीस नोव्हेंबर अठराशे एक रोजी लक्ष्मण विठू आणि देऊबाई पाटील यांनी बांधले होते. जगभरातील भाविक रोख, सोने आणि चांदीच्या स्वरूपात उदार हस्ते दान करतात. श्री सिद्धिविनायक मंदिराची एकूण संपत्ती एकशे पंचवीस कोटी रुपये आहे. नंबर सात, जगन्नाथ मंदिर. जगन्नाथ मंदिर ओडिसा राज्यातील पुरी येथे आहे. हे मंदिर विष्णूचे एक रूप भगवान जगन्नाथ यांना समर्पित आहे. मंदिरातील शिलालेखानुसार अवंतीचा राजा इंद्रद्युम्न याने पुरीत जगन्नाथाचे मुख्य मंदिर बांधले. या मंदिरातून दरवर्षी रथयात्रा निघते, ज्यात लाखो भाविक येतात. जगन्नाथ मंदिराची एकूण संपत्ती दोनशे ते दोनशे पन्नास कोटी रुपये आहे. नंबर सहा, sabarimala मंदिर.
sabarimala मंदिर भारताच्या केरळ राज्यातील पथनमथिट्टा जिल्ह्यातील रन्नी तालुक्यातील रन्नी पेरुनाड गावात डोंगराच्या शिखरावर आहे. हे मंदिर अयप्पन नावाच्या देवतेच्या पूजेसाठी समर्पित आहे, जो शिव आणि मोहिनी भगवान विष्णूचा श्री अवतार यांचा पुत्र आहे असे मानले जाते. ह्या मंदिराची एकूण संपत्ती दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये आहे. नंबर पाच, साईबाबा मंदिर. साईबाबा मंदिर महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी येथे आहे. हे साईबाबाचे मंदिर आहे, ज्याला शिर्डी साईबाबा म्हणूनही ओळखले जाते. साईबाबा हे भारतीय आध्यात्मिक गुरु आणि फकीर होते. त्यांना संत मानले जाते. साईबाबा यांना आपल्या हयात असताना आणि नंतर हिंदू आणि मुस्लिम दोन्ही भक्ताद्वारे आदरणीय आहेत. साईबाबांनी धर्म किंवा जातीच्या आधारावर भेदभावाचा निषेध केला. मंदिरात जगभरातील भाविकांच्या देणग्यांचा समावेश आहे, ज्यामुळे त्यांच्या संपत्तीत भर पडली आहे. या मंदिराची एकूण संपत्ती तीनशे वीस कोटी रुपये आहे. नंबर चार, सुवर्ण मंदिर. सुवर्ण मंदिर, ज्याला हरमंदिर साहिब म्हणूनही ओळखले जाते, हे भारतातील पंजाब राज्यातील अमृतसर येथे स्थित असलेले सर्वात पवित्र गुरुद्वारा आहे आणि त्यांची भव्य वास्तुकला दरवर्षी लाखो पर्यटकांना आकर्षित करते. मंदिराच्या संपत्तीमध्ये जगभरातील भाविकांच्या देणग्यांचा समावेश आहे. या मंदिराची एकूण संपत्ती पाचशे कोटी रुपये आहे. नंबर तीन, वैष्णो देवी मंदिर. वैष्णो देवी मंदिर, ज्याला श्री माता वैष्णो देवी मंदिर आणि वैष्णो देवी भवनही म्हणून ओळखले जाते, हे जम्मू आणि काश्मीरमधील कटरा येथे स्थित एक हिंदू मंदिर आहे, जे दुर्गेचे स्वरूप असलेल्या वैष्णो देवीला समर्पित आहे. हे त्रिकुटा पर्वतावर पाच हजार फूट उंचीवर आहे. हे उत्तर भारतातील सर्वात लोकप्रिय हिंदू तीर्थक्षेत्रापैकी एक आहे, जेथे लाखो भाविक दरवर्षी मंदिराला भेट देतात. मंदिराची संपत्ती यात्रेकरूंनी रोख, सोने आणि इतर मौल्यवान वस्तूच्या रूपात दिलेल्या देणगीतून येते. या मंदिराची एकूण संपत्ती पाचशे कोटी रुपये आहे. नंबर दोन, श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिर. श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिर आंध्र प्रदेशातील तिरुपती जिल्ह्यातील तिरुमला टेकड्यामध्ये आहे. हे मंदिर तिरुमला मंदिर, तिरुपती मंदिर आणि तिरुपती बालाजी मंदिर अशा इतर नावाने देखील ओळखले जाते. हे मंदिर व्यंकटेश्वराला समर्पित आहे. विष्णूचे एक रूप, जे कलियुगातील दुःख आणि त्रासापासून मानवजातीला वाचवण्यासाठी पृथ्वीवर अवतरले असे मानले जाते, म्हणून ह्या स्थानाला कलियुग वैकुंठ असेही म्हणतात.
मंदिराच्या संपत्तीमध्ये सोने आणि हिऱ्याचे दागिने, मौल्यवान दगडांचा एक मोठा संग्रह आणि महत्त्वपूर्ण रोख देणग्या समाविष्ट आहे. या मंदिराची एकूण संपत्ती सहाशे पन्नास कोटी आहे. नंबर एक, पद्मनाभ स्वामी मंदिर. केरळ राज्याची राजधानी तिरुवनंतपुरम येथे पद्मनाभ स्वामी मंदिर भगवान विष्णूला समर्पित आहे. श्री वैष्णव परंपरेतील भगवान विष्णूचे पवित्र निवासस्थान मानले जाणारे हे एकशे आठ दिव्य देशांपैकी एक आहे. दोनशे अकरा मध्ये त्यांच्या तिजोरीत अब्जावधी डॉलरचा छुपा खजिना सापडला, तेव्हा याने आंतरराष्ट्रीय लक्ष वेधून घेतले. या खजिन्यात सोन्याच्या मूर्ती, नाणी, दागिने आणि कलाकृतीचा समावेश आहे, ज्यामुळे ते जगातील सर्वात श्रीमंत मंदिरापैकी एक बनले आहे. या मंदिराची एकूण संपत्ती एक लाख वीस हजार कोटी रुपये आहे. ओके, ही भारतातील दहा सर्वात श्रीमंत मंदिरे आहेत. कृपया यापैकी तुम्ही कोणत्या मंदिरांना भेट दिली आहे किंवा कोणत्या मंदिरांना तुम्हाला आयुष्यात भेट द्यायची आहे हे सांगण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.
हाय, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक बटनवर क्लिक करा. जर तुम्ही आम्हाला काही विचारू इच्छिता तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जर तुम्ही आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट राहू इच्छिता तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.